हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पूजा, मी तुमचं माझ्या या My Homely Vibes -Pooja या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आता थंडी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे खूप काहीतरी छान गरमागरम खाण्याची इच्छा होतीये. सो आज मी करतेय शेवयाची खीर. सो आज मी माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी मी इथे घेतल्यात थोड्याशा शेवया, दोन चमचे तूप, त्यानंतर बदाम आणि काजू घेतलेत बारीक करून, विलायची पूड करून घेतलीये. काजू बदाम तुम्ही तुपामधून तळून घेतलेत तरी चालतील. त्यानंतर थोडंसं दूध घेतलंय, दोन तीन चमचे साखर घेतलीये. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त प्रमाणात. त्यानंतर इथे मी एक ग्लास पाणी घेतलंय. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे भांड गरम करायला ठेवलेलं आहे. सो आता मी याच्यामध्ये थोडंसं तूप घालते. आपल्याला सर्वप्रथम या शेवया तुपामध्ये थोड्याशा सोनेरी रंगावरती, हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. अशा थोड्याशा, आणि गॅस हे भाजताना थोडासा बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर काय होतं, जास्त मोठा गॅस असेल तर या शेवया करपतात खालून. सो मग त्या तेवढ्या छान नाही लागत. सो बारीक गॅसवरतीच हे आपल्याला भाजून घ्यायचंय. ही रेसिपी सगळ्यात जास्त सगळ्यांची आवडती असेल आणि थंडीमध्ये असं काहीसं सगळ्यात क्रेविंग होत राहतात, काही ना काही आपण खाऊया असं होत राहतं. थंडीसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ही खीर जर तुम्ही गरमागरम खाल्लीत तर खूप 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 छान लागते. या अशा आता थोड्याशा भाजत आलेल्या आहेत, थोडासा सोनेरी रंग आलाय, अजून आपण थोड्याशा भाजून घेऊया. तर या शेवया अशा आता भाजत आलेल्या आहेत, सोनेरी रंगापर्यंत भाजल्या आहेत, तुम्ही बघू शकता थोड्याशा या सोनेरी अशा झालेल्या आहेत. तर आपण या आता काढून घेऊयात प्लेटमध्ये. तर मी या शेवया अशा प्लेटमध्ये काढून घेतेय, तुम्ही पाहू शकता छान याला सोनेरी रंग आलेला आहे. आता या पातेल्यामध्ये मी पाणी टाकतेय.
हळूहळू टाकायचं पाणी, नाहीतर काय होतं जास्त धूर होतो याचा आणि ते सगळीकडे उडतं. तुम्हाला भाजू पण शकतं हे गरम पाणी. सो एक ग्लास पाणी टाकते. एक ग्लास पाणी टाकल्यानंतर मी आता याच्यामध्ये थोडंसं दूध टाकतेय. दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुमचं खिरीचं प्रमाण किती आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथं साधारणतः एक पाच ते सहा वाट्या खीर होईल एवढं मी दूध आणि पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला एक उकळी काढून घेऊया. तर याला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. सो आता थोडी थोडी उकळी यायला लागली की मग याच्यामध्ये साखर घालायची. साखर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मग आता आमच्याकडे कमी गोड लागतं, सो मी कमी साखर घेतली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं अजून प्रमाण वाढवू शकता. मी साधारणपणे तीन ते चार चमचे साखर घेतलेली आहे. सो आता याला एक छान उकळी काढून घेऊया साखर विरघळेपर्यंत. तर दुधाला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दुधाला उकळी येताना असं हलवत राहा, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. आता याच्यामध्ये आपण शेवया घालून घेऊ. शेवया घालताना पण हे असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि चांगलं हे शेवया शिजेपर्यंत एक दोन मिनिटं छान उकळी काढू याला. कंटिन्यू तुम्ही थोडं थोडं हलवत राहा, नाहीतर काय होईल ते दूध उतू जाऊ शकतं. आता साधारणपणे दोन मिनिटं झालेली आहेत. याच्यामध्ये आता आपण तूप घालून घेऊ. तूप तुम्ही तूप सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थंडीमध्ये जरा तूप खाल्लं पाहिजे म्हणून मी थोडं जास्त टाकलंय, कारण बाकीच्या गोष्टींमध्ये जनरली तूप खाणं होत नाही. सो मग अशा गोष्टींमधून तूप खाणं होतं, त्यामुळे मी थोडं जास्त तूप टाकलं याच्यात. तुम्ही एखाद चमचा टाकलं तरी चालेल, पण जेवढं जास्त तूप टाकाल तेवढी खिरीला चवही खूप छान येते आणि रंगही सुरेख येतो.
त्यानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक करून घेतलेले काजू आणि बदाम घालूया. हे काजू आणि बदाम तुम्ही तुपामध्ये आधी तळून घेतले तरीही चालेल. आणि वेलची पूडही घालून घेऊया. अजून एक दोन मिनिट याला छान शिजू देऊया, कारण की हे ड्रायफ्रुट्स आपण आत्ताच टाकले. आणि शेवयाही बघा तुम्ही छान शिजत आले. आणि तूप थोडं जास्त टाकल्यामुळे याला असं छान टेक्स्चर आलंय. तर अशी आपली खीर छान तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याला असं वरती तुपाचा असा छान लेअर आलेला आहे आणि थिकनेसही तुम्ही बघू शकता. आणि आपल्या शेवया पण खूप छान शिजलेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते. आणि जर कोणी अजून याच्यामध्ये काही ॲडिशनल करत असेल रेसिपी तर तुमचीही रेसिपी तुम्ही मला सांगू शकता. तर आजची तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या My Homely Vibes -Pooja या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी या अशा छोट्या छोट्या छान रेसिपी घेऊन येईल तुमच्यापर्यंत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही आता खीर रेडी झालेली आहे. ही आपण अशी छान सर्व करू शकतो. घाईच्या वेळी नैवेद्याला काय करायचं तर हा छान बेस्ट ऑप्शन आहे खीरीचा. मी लवकरच माझा नवीन ब्लॉग हा तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.